लहानु बाबाचा चाले कायदा, लहानु बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे जे ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह सुरू आहे त्याचे प्रवचक आपल्यासोबत आहेत नाहाटे महाराज. महाराज जय गुरु, जय लहानुजी बाबा.
म्हणजे
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या, नाव सांगा, परिचय द्या तुमचा, नाव, संपूर्ण नाव सांगा, परिचय द्या तुमचा.
बरं, परिचय म्हणून सांगायचं झालं तर माझं पूर्ण नाव वसंतराव विनायकराव नाहाटे.
हो. बर, मूळचे राहणारे?
नाहाट, जळगाव नाहाटे.
बर, तर तुम्ही मला एक सांगा की तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे का?
ना अर्थातच, अर्थात म्हणजे अगदी लहान असताना, म्हणजे चौथ्या वर्गात असताना.
अच्छा, चौथ्या वर्गात होता, म्हणजे दहा नऊ दहा वर्षाचं वय तुमचं होतं.
त्याचं कारण असं आहे की हां, दर्शन घेतलेलं आहे म्हणण्यापेक्षा दर्शन झालं.
बर. हो. बरं, कसं?
कारण वडिलांचं बोट धरून मी इथे आलो होतो आणि तत्पूर्वी चौथ्या वर्गात होतो आणि तत्पूर्वी महाराजांकडे म्हणजे गुरुवर्य वासुदेव महाराजांकडे माझा पंधरावा अध्याय बेलोऱ्याला झाला होता.
हो. हम्म, हम्म. हो. हो, जायले महाराज. बर. बर.
म्हणजे महाराज तेव्हा बेलोऱ्याला राहायचे आणि पंधरावा अध्याय महाराजांच्या हाताखाली झाल्यामुळे इथे आल्यानंतर म लहानुजी महाराजांनी तोच विषय काढला की म्हण पंधरावा अध्याय म्हण, भिंतीकडे तोंड सरावाप्रमाणे आणि म्हण लहान पंधरावा अध्याय म्हण.
अच्छा. हं. बर. हं. बर. हो. वासुदेव महाराज कळंबे काय?
हां,
वासुदेव महाराज कोणते? कोणत्या वासुदेव महाराजाचं उल
वासुदेव महाराज जायले
जायले, हा, ते श्रद्धा सागरवाले ना?
श्रद्धासागरवाले, श्रद्धासागरवाले म्हणण्यापेक्षा
बर. अकोटचे.
अकोट.
हो, भास्कर महाराजांचे पट्टे शिष्य.
तर भास्कर महाराजांचे नातू.
नातू नातू. बरं.
तर गजानन महाराजांचे शिष्य भास्कर महाराज आणि भास्कर महाराजांचे नातू वासुदेव महाराज एक.
हो, भास्कर महाराज, बरोबर. वासुदेव महाराज जायले.
आणि दुसरी गोष्ट, गजानन महाराजांनी नरसिंह महाराज समकालीन,
बर. हो हो, उल्लेख आहे ना गजानन विजयमध्ये.
हां, तर नरसिंह महाराजांचा पंतू मी.
हो. असं काय? बर.
आणि संयोगाने वडिलांचं बोट धरून इथे आल्यानंतर लहानुजी महाराज म्हणायला लागले की भिंतीकडे तोंड करून तोंड करून, अर्थात ते मला तेव्हा बोध झाला नाही की म्हण पंधरावा अध्याय म्हण, गीतेचा पंधरावा अध्याय म्हण.
हो. हो. अच्छा. हो. हो. हो.
आणि तिसऱ्या वेळा त्यांनी म्हटलं, तुला म्हणतो ना की म्हण म्हणून.
हां. हं.
आणि त्या तीन वेळ म्हणण्याचा उल्लेख त्रिवार सत्य आज माझ्या जीवनात उतरलं.
हो. आज तुमच्या हस्ते इथे.
म्हणजे अखंड पंधरावा अध्याय म्हणत राहा हा त्याचा अर्थ आत्ता लागतो.
बापरे!
म्हणजे परवा मी बोललोय कार्यक्रमात पहिल्यांदा.
असं. हो.
हां, म्हणजे
हा तुम्हाला वयाच्या नवव्या वर्षी, दहाव्या वर्षी झालेला साक्षात्कार आज तो प्रत्यक्षात उतरला.
नाही नाही म्हणजे आज त्याचा अर्थ कळला की महाराजांना असं म्हणायचं होतं.
हो, अर्थ कळला म्हणजे झाला ना. हो.
हां, आज जी परिस्थिती आहे, आज आता सत्तर आहे जवळजवळ.
आज काय वय आहे मग तुमचं? वा, साठ वर्षानंतर त्याचा अनुग्रह झाल्यासारखा झाला.
आणि तसं आम्ही तुकाराम बीजेला येतोच.
इथे?
हां, जर तुकाराम बीजेला येतो त्याचं कारण म्हणजे असं आहे, एक आईवडिलांच्या नावाने पंगत आहे आणि एक लहान बंधूंच्या नावाने पंग पंगत आहे.
बरं. अच्छा. हो. असं काय? हो. असं काय?
तर त्या दोन पंक्ती आहेत. आणि आर्वीकर जिथे मु माझा मुक्काम असतो,
हो.
मिरापूरकर,
असं काय?
ते सगळी कंपनी आणि काही आणखी मंडळी मिळून आम्ही इथे तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं काहीतरी एखादं प्रकरणाचं पारायण करतो तुकाराम बीजेला.
हो. इथे का टाकरखेडला?
हां, आणि ते पारायण झाल्यानंतर प्रसाद घेऊन निघून जातो.
बापरे! अच्छा. हो. हं.
आणि दुसऱ्या दिवशी आर्वीला ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात होते.
अ, कुठे?
आर्वीला साईनगरमध्ये, आता साई मंदिरमध्येच.
कुठे होते? साई मंदिरमध्ये येता का तुम्ही?
हां, आणि ते पारायण वास्तविक त्यांच्या घरचं आहे मिरापूरकरांच्या.
अच्छा. पण ते मंदिरात होतं.
आज आज खूप वर्ष झाले, परंतु आता ती जागा कमी पडते.
असं असं.
कारण आता जे लोक पूर्वीपासून आहेत त्यांना आज खुर्च्या पाहिजेत, वयोपरचे खुर्च्या पाहिजेत, आणि त्या खुर्च्यांमुळे ती जा घरातली जागा कमी पडते.
हो. बरोबर आहे. <laughs> हो. हां.
आणि म्हणून आम्ही ते मंदिरात नियोजन ठेवलं आणि साई मंदिरमध्ये तीन चार वर्षापासून ते पारायण होतं आहे.
बरं. बरं बरं. राहणं आता कुठे आहे सध्या तुमचं?
राहणं तर राहणं तसं आता गावाला आहे, कारण लहान बंधू गेल्यामुळे
कोणत्या गावाला?
जळगाव नाहाटे, नरसिंह महाराजांमुळे ते नाहाटे म्हणूनच जळगाव ओळखले जाते.
अच्छा. नरसिंह महाराजांचं आडनाव सुद्धा नाहाटेच.
नाहाटे होतं त्यांचे पंतू,
त्यांचे नातू तुम्ही? पंतू. बापरे! असं असं.
त्यांच्या नावानेच म्हणून जळगाव नाहाटे.
गजानन महाराजांचा आणि त्यांचा.
दोन प्रकार निवडलेत, म्हणजे गजानन महाराजांनी विदेहत्व आणि आपल्या नरसिंह महाराजांनी प्रापंचिक.
हो. हो. अच्छा.
आणि या दोन्ही प्रवाहामधनं लोकांना परमार्थ शिकवून आणि प्रबुद्ध केलं.
हो. हो. हं. हो, बरोबर.
हे त्यांचे खरोखर म्हणजे अनंत उपकार आहेत.
तर पहा, योगायोग आज फार सुंदर योग. लहानुजी महाराजांच्या संस्थांमध्ये ज्ञानेश्वरी पारायण सुरू आहे. बहुधा मला वाटते उद्याला समाप्ती आहे.
हां, परवाला उद्या समाप्त, पारायणाची समाप्ती आणि परवा लहानुजी महाराजांसमोर काला.
तर परवाला. हो. अच्छा, असं.
आता हाही योग असा की इथे त्या हॉलमध्ये आमचा कार्यक्रम चालू असताना नंतर इथल्या व्यवस्थापकाकडून फोन आला त्या मेंद्रेबाईंना की आम्हाला तो हॉल पाहिजे खाली, जर तुम्ही करून देत असाल तर, कारण त्या दिवशी देशमुखाकडलं कुठल्या तरी काही कार्यक्रम आहे.
हो. हं. हो. हो. हं. बरं. हो. बरं. कार्यक्रम आहे. बरं.
आणि मग त्यांनी मला फोन केला तेव्हा माझा प्र सर्व समन समन्वयात्मकच काम असतं नेहमी, म्हणून मी त्यांना सांगितले की काही हरकत नाही.
हो. हो, हो.
आणि त्यामध्ये कारणही असं आहे की लहानुजी महाराजांची इच्छा अशी आहे की तुम्ही तिकडे काय हॉलमध्ये पारायण करता, निदान काला तरी इथे माझ्यासमोर येऊन करा.
हो. हं. इथे का <laughs> असा तो योग आला, बाबाजीनं आणला.
असा तो प्रसंग, हा असा तो प्रसंग माझ्या नजरेत.
तर महाराज, तुमचं तुम्ही प्रत्यक्ष दर्शनार्थी आहात आणि एक फार मोठं नातेसंबंध तुमचे आहेत.
हां हां हो.
नरसिंह महाराज यांचे पंतू आहात तुम्ही आणि बाबाजीचं जे काही जीवनचरित्र तुम्हाला जो काही प्रसाद मिळाला, वासुदेव महाराज जाय जायले यांनी सांगितलेली जी गोष्ट बाबाजींनी इथं ओळखली, तर याबद्दल तुम्ही जे काही माहिती सांगितली त्याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज.
हे सर्व या संत मंडळींचेच उपकार.
हो.
हां, गुरुवर्य म्हणजे गजानन महाराज, नरसिंह महाराज, गुरुवर्य वासुदेव महाराज आणि हे असे लहानुजी महाराजांचा आशीर्वाद, हे सगळे सर
हो. हो. बरोबर. हा संतांचा प्रसाद आहे तुम्हाला. हो. प्रसादामुळं शक्य झालं आहे ह्या संतांच्या प्रसादामुळं.
हो, सगळे सगळ्यांच्याच कृपादानाने हे रोपटं तसं फोफावलं.
बरोबर. तर आज तुम्ही जे काही माहिती सांगितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय जय.